चला थांबा, घाई नका करू.
थांब.
तयार, एक दोन तीन.
हा सांग. हा
सगळ्या बैलगाडी वाहनांनी सहकार्य करा, सगळ्या प्रेक्षकांनी सहकार्य करा.
नंबर सात
आमचे सगळे पंच
वादळ
जीवाचं रान करून काम करत असतात.
दोन नंबर तीन
एक छोटीशी चूक सुद्धा मागात पडू शकते, लक्षात ठेवा.
तेवीस नंबर वाच.
तसेच आमचे मित्र सरपंच सुधीर चेरकर सुद्धा उत्कृष्ट काम करतायत. आज मगाची एक छोटीशी चूक सुद्धा झाली असती तर आम्ही स्वतःलाच माफ करू शकलो नसतो, तेव्हा लक्ष ठेवा. बैलगाडीचा बावीसावा गट सुटलाय. यानंतर बैलगाडीचा तेविसावा गट धावेल. यातले स्पर्धक पुढील प्रमाणे आहेत. दर्शन मोहन पाटील मुळे, मानसी आशिष ठाकूर वरणेपाडा, ऋग्वेद वीरेंद्र पाटील माळी बेरसे, जयेश राजाराम पाटील पुतुबाईचा पाडा, स्वप्नील गिरीश ठाकूर माळुंगे, आर्यन विक्रांत झावरे बोरघर, गार्गी हरिश्चंद्र भगत वाडगाव, सिया दळवी बैरोळे.
बावीस बावीस वर गेला. अर्ध्या हॅलो
गट क्रमांक तेवीस ची नावं मी परत एकदा वाचून दाखवतो.
या या या
यातले स्पर्धक पुढील प्रमाणे: दर्शन मोहन पाटील मुळे, मानसी आशिष ठाकूर वरंडेपाडा, ऋग्वेद वीरेंद्र पाटील माळी बेरसे, जयेश राजाराम पाटील पुतुबाईचा पाडा, स्वप्नील गिरीश ठाकूर महाळुंगे, आर्यन विक्रांत झावरे बोरघर, गार्गी हरिश्चंद्र भगत वाडगाव, सिया दळवी बैरोळे. हा हा इथे नाही, इथे नाही केलं. आर्यन झावरे ना.
कुठे किती नंबर आहे? तेवीस ना.
दर्शन मोहन पाटील मुळे, मानसी आशिष ठाकूर वरंडेपाडा, ऋग्वेद वीरेंद्र पाटील माळी बेरसे, जयेश राजाराम पाटील पुतुबाईचा पाडा, स्वप्नील गिरीश ठाकूर महाळुंगे, मामा भाचे बोरघर, गार्गी हरिश्चंद्र भगत वाडगाव, सिया दळवी बैरोळे.
बघू बघू.
बघा, एका गाडीमुळे एक गाडी अडकल्यामुळे किती जणांचं नुकसान झालं बघा.
अय्या अय्या सगळ्या गाड्या अडकल्या.
एक गाडी अडकल्यावर मागे बघा काय झालं. नवीन नवीन जाणाऱ्या चालकांनी याची काळजी घ्या. खांबात आपली गाडी अडकणार नाही याची दक्षता घ्या. एक गाडी अडकलीच तिच्या मागे किती गाड्या अडकून बसल्या.
ते मामा भाचे लिही जरा रे.
बोरकर.
देतो.
आणि निकाल जाहीर करून टाकत जा तुम्ही.
हो, मी करतोय कंटिन्यू.
गट क्रमांक बावीस सुटला आहे. यानंतर गट क्रमांक तेवीस धावेल. दर्शन मोहन पाटील मुळे, मानसी आशिष ठाकूर वरंडेपाडा, ऋग्वेद वीरेंद्र पाटील माळी बेरसे, जयेश राजाराम पाटील पुतुबाईचा पाडा, स्वप्नील गिरीश ठाकूर महाळुंगे, मामा भाचे बोरघर, गार्गी हरिश्चंद्र भगत वाडगाव, सिया दळवी बैरोळे. चला गाड्या परतीच्या मार्गावर आलेल्या आहेत. चला मधला पट्टा रिकामा करा, मधला पट्टा रिकामा करा, पूर्वेकडे पश्चिमेकडे वा. चला गाड्या जवळ येत आहेत.
गट नंबर एकवीस आला, त्यातला आदेश पाटील एक नंबर, निर्मल वादळ दोन नंबर, यशवंत बाळू पाटील खानाव तीन नंबर आणि साहिल सुरेश ठाकूर खारगल्ली चार नंबर.
चला गाडी परतीच्या मार्गावर येत आहेत. बावीसावा गट धावून परत येतोय, लक्ष ठेवा. चला लांब गाड्या दिसायला लागलेत, गाड्यांचे चालक वर दिसतायत. बघा जवळ आल्या गाड्या, लक्ष ठेवा. जसे जसे गट पुढे जातील वेगवान गाड्या अतिशय वेगात येतील.
बाजूला वा, बाजूला वा,
चला चला कमी आवाज करा, कमी आवाज करा.
पट्टा
गाड्या जवळ आल्या.
शाबास शाबास.
अतिशय सुंदर अशी चुरस आपल्याला या गटात पाहायला मिळाली. पाठीमागे गाड्या अजून बाकी आहेत. पंचांनी गाड्या मोजा, किती गाड्या परत आल्या बघा. पाठीमागे गाड्या शिल्लक आहेत, गाड्या खांबात अडकल्या होत्या त्याच्यामुळे गाड्या मागे आहेत. घाई करू नका, थांबा जरा.
ए राक्या, राकेश, हा
गाड्या पाठीमागून येत आहेत, अजून गाड्या मागे आहेत, थांबा.
ते चार.
Hello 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 mic check hello.